केनवडे येथील अन्नपुर्णामुळे माता भगिनींच्या हाताला काम, शेकडो महिलांना मिळाला बारमाही रोजगार. केनवडे तालुका कागल येथील Shri Annapurna sugar and jaggery works limited या कारखान्याच्या माध्यमातून पंचक्रोशीतील युवकांबरोबर लाडक्या बहिणींच्याही हाताला काम उपलब्ध झालंय. गेल्या दोन वर्षापासून शेकडो महिलांना यामुळे गावाजवळच बारमाही रोजगार उपलब्ध झाल्याने महिला वर्गातून समाधान व्यक्त होतंय.
यंदा विधानसभा निवडणुकीपूर्वी या सरकारने लाडक्या बहिणींसाठी दरमहा पंधराशे रुपये देणारी नवीन योजना सुरू केली असली तरी महिलांसाठी घराजवळच कोणताही कायमस्वरूपी उद्योग सुरू केलेला नाही. परंतु या पंचक्रोशीच्या हरित क्रांतीचे प्रणेते माजी आमदार संजय बाबा घाटगे, गोकुळचे संचालक अमरीश सिंह घाटगे यांनी श्री अन्नपूर्णा शुगरच्या माध्यमातून ग्रामीण भागातील स्थानिक महिलांसाठी जागरी पावडर पॅकिंग करण्याचा नवा व्यवसाय सुरू करून कष्टकरी शेतकरी महिलांसाठी बारमाही रोजगार उपलब्ध करून दिलाय. या कामातून प्रत्येक महिलांना दरमहा सात ते नऊ हजार मासिक उत्पन्न मिळाल्याने त्यांचा संसार अधिक सक्षमपणे चालतोय. यातून ग्रामीण महिला देखील आता फक्त शेती व्यवसायावरच अवलंबून न राहता त्याही या ठिकाणी काम करून शहरी भागातील नोकरदार महिलांसारख्या आत्मसन्मानाने कष्ट करून मुलांना उच्च शिक्षण देण्यासाठी आर्थिक हातभार लावत आहेत. दरम्यान शेतीच्या कामापेक्षा पॅकिंगचं काम हे सावलीत बसून तसेच कमी कष्टात जास्त रोजगार मिळवून देणारे आहे. त्यामुळे त्यांना स्वतःची शेती नाही अशा महिलांना सुद्धा या रोजगाराच्या माध्यमातून सहजासहजी कुटुंब चालवू शकतात, कारण या रोजगाराला येण्या जाण्याचा कोणताही खर्च नाही, असे केनवडे येथील कामगार महिला सरिता पाटील यांनी सांगितलं. यावेळी अन्नपूर्णाचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर अमरीश सिंह घाटगे यांनी माहिती देताना सांगितलं की खरं तर एवढं मोठ्या प्रमाणावर पॅकिंग करण्यासाठी अत्याधुनिक मशिनरी आणून जलद काम करणं शक्य होतं, परंतु तसं न करता येथील आपल्या परिसरातील ग्रामीण बहिणींना काम मिळावं म्हणून हँड पॅकिंग या पद्धतीनं पॅकिंग केलं जात असल्याचं ते म्हणाले. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.